आपल्या वजनाप्रमाणेच इश्यू असतात, आपले छोटे मोठे इश्यू नसतात, पण तुमचं वजन छुपं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात चर्चा होत असताना खरं म्हणजे महाराष्ट्र हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं देशामध्ये एक अतिशय चांगलं राज्य मानलं जातं, स्थैर्य असलेलं, कायदा आणि सुव्यवस्था असलेलं राज्य मानलं जातं. आणि ही गोष्ट देखील खरी आहे की महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारच्या घटना या होत असतात. घटना झाल्यानंतर त्याला आपण रिस्पॉन्स कसा देतो, त्याचं डिटेक्शन होतं की नाही, कन्व्हिक्शन होतं की नाही, या गोष्टी अधिक महत्त्वाच्या असतात. जगाच्या इतिहासामध्ये असं कुठलंच राज्य नाही की ज्या ठिकाणी गुन्हे घडले नाहीत. गुन्हे घडत असतात कारण प्रवृत्ती असतात, पण गुन्हेगारी प्रवृत्तीवर आपण कारवाई करतो की नाही हा खरं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा एक महत्त्वाचा निकष असतो. आणि किती गुन्हे घडले यापेक्षाही सेफ्टीचं परसेप्शन काय आहे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि त्या दृष्टीने ही गोष्ट खरी आहे की आपण जर बघितलं तर देशामध्ये महाराष्ट्र एक अतिशय महत्त्वाचं राज्य आहे. आणि देशामध्ये जर आपण तुलना केली तर जसं भास्कररावांनी सांगितलं की आपला क्रमांक हा आठवा आहे. देशामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारे महत्त्वाचे जे गुन्हे होतात, ओव्हरऑल गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक आठवा आहे. दिल्ली, केरळ, हरियाणा.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर devendra fadnavis यांनी आपल्या विधान परिषदेमध्ये कशा प्रकारची घोषणा केली हे आपण बघितलंच आहे. आणि पुण्यात सी I D समोर valmiki karad यांनी आत्मसमर्पण केल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मुंबईत माध्यमाशी संवाद साधला आणि यावेळी बीड प्रकरण आम्ही कोणालाही बीड प्रकरणातील कोणालाही आम्ही सोडणार नाही असं ज्यांनी या हत्या प्रकरणात हात असेल का आका असेल सर्व आम्ही त्यांना फाशीची शिक्षा करू असं म्हटले होते. आणि ज्या यांनी कोणी कोणाचेही संबंध असेल त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. गुंडांचं राज्य आम्ही चालू देणार नाही. कोणालाही या ठिकाणी अशा प्रकारे हिंसा हिंसा करू देणार नाही हेही म्हटलं होते, करू देणार नाही असंही म्हटले होते आणि कडक कारवाईही करू असंही म्हटले होते आणि खंडणी मागता येणार नाही. या दृश्याने तपास अतिशय गतिशील केलेला आहे, त्यामुळे वाल वाल्मिकला शरणागती पत्करावी लागलेली आहे आणि अशा मुख्यमंत्री devendra fadnavis असे म्हणाले. आणि सध्या हत्येतील फरार आरोपी पकडण्याची वेगवेगळी पोलिसांनी पथकाकडून संशोधन शोध घेतलेला घेतला जात आहे आणि कोणताही आरोपी सोडणार नाही, सर्वांना शोधून काढू असेही फडणवीस म्हणाले. आणि आज संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्याशीही फोनवर चर्चा झाली असंही आपले devendra fadnavis म्हणाले आणि त्यांनाही फाशीची शिक्षा शिकवू असंही आम्ही त्यांना समज घातली आणि यावेळी काय झाले तरी चालेल, सर्व दोषी शोधले जातील आणि त्यांना फाशीच होणार आहे असंही त्यांनी धनंजय देशमुख यांना सांगितले आणि तोपर्यंत सर्व कारवाई पोलिसां पोलीस करतील हा विश्वास मी devendra fadnavis यांनी दिला आणि असे फडणवीस यांनी म्हटलेले होते. आणि आता ती वेळ आलेली आहे तरी आपले devendra fadnavis यांनी आता विधान परिषदेमध्ये सांगितले आहे की आता कोणताही गुन्हेगार सोडणार नाही, त्यात कोणीही असो. dhananjay munde यांनाही आता शरण शरण आलेले आहेत. आता सर्वांना फाशीची शिक्षा आपण सुनावणार आहे, तरी सर्व गुन्हेगारांनी त्यांची कबुलीही केलेली आहे. आता आपण बघू शकतो की सर्व ज्यामध्ये सर्व सामील होते ते गुन्हा त्यांचा एक्सेप्ट करत नव्हते, परंतु आता एक्सेप्ट केल्यानंतर आता सर्व फाशी फाशीवर लटकणार आहे. तर आपण बघू शकतो मित्रांनो. आणि अशा अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये या केसबद्दल आपलं काय मत आहे हे नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद मित्रांनो.